नमस्कार सर्वांना. आपले पितृपक्षात काही चुका झाल्या असतील, श्राद्ध करायचे राहिले असतील, कोणती सेवा झाली नसेल तर ह्या 15 दिवसात काहीच करायला जमलं नसेल, पितृसंतुष्ट नसतील, पितृदोष लागलेला असेल तर ह्या सर्व गोष्टींसाठी सर्वपितृ अमावस्येचा दिवस खूप चांगला मानला जातो. ह्या दिवशी भरभरून उपाय करता येतात. हा अमावस्येचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा शुभ मानला जातो. लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करायचे आहे हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. 2 ऑक्टोबर रोजी बुधवार आहे आणि या दिवशी सर्वपितृ अमावस्या आहे. सर्वपितृ अमावस्या म्हणजे पितृपक्षातला शेवटचा दिवस. 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:30 वाजता अमावस्या सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी रात्री 12:30 वाजता अमावस्या ही समाप्त होणार आहे. पितृपक्षात आपले पितर पृथ्वीवर येत असता त्यांच्या नावाने श्राद्ध आपण घालत असतो. फक्त तिथी वेगवेगळी असते. सर्वपितृ अमावस्येचा दिवस म्हणजे आपल्या पितरांचा परत देवलोकात जाण्याचा दिवस. जर तुमच्या पितरांची तिथी काही कारणामुळे केली नसेल तर सर्वपितृ अमावस्येला तुम्ही करू शकतात. जर तुम्ही तुमच्या तिथीला श्राद्ध केलेले नसेल पण तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर परत तुम्ही या अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करू शकतात. सर्व स्वयंपाक करून तर्पण केल्याने पितरांचा आत्मा तृप्त होत असतो. आपल्या पितरांना निरोप देण्याचा दिवस म्हणूनही पितृपक्षाची समाप्ती तिथी. सकाळी लवकर उठल्यानंतर गायत्री मंत्राचा उच्चार करायचा आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला पितरांचे निवासस्थान मानलं जातं, त्यामुळे या दिवशी जल अर्पण करू शकतात. काळे तीळ मिक्स करून किंवा सुगंधित फुले मिक्स करून सुद्धा पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण केले तर पितरांची तहान भागते. पंचबली यज्ञ तुम्ही करू शकतात. घरी जो स्वयंपाक बनवलेला आहे त्यातून 5 घास तुम्हाला तयार करायचे आहे. 5 घास म्हणजे 5 भाग तुम्हाला तयार करायचे आहे. गाय, कावळा, कुत्रा, देवता व मुंग्या यांना थोडा थोडा नैवेद्य अर्पण करायचा आहे. देवाला पण नैवेद्य तुम्ही दाखवू शकतो किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवला तरीसुद्धा चालेल. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही करायचे उपाय आहे जे आपण वर्षभरातून फक्त एकदा म्हणजे सर्व पितृ अमावस्येलाच करू शकतो. तुम्हाला जर पितृदोष सांगितलेला असेल किंवा तुमचे पितर तुमच्यावर कायम प्रसन्न राहावे, तुमच्या मुलाबाळांवर आशीर्वाद कायम राहावा, तुमच्यावर कोणतेही संकट येऊ नये, त्यासाठी पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप आवश्यक असतं. म्हणून हा उपाय तुम्हाला तुमच्या घरात धूप करायचा आहे. हा संध्याकाळी करायचा आहे. एक पंती घ्या, त्यात 2 फुलांसोबत असलेल्या लवंग ठेवा, एक बत्तासा व 3-4 कापूर वड्या ठेवा व हे पेटवा आणि संपूर्ण घरामध्ये फिरवा.
सुरुवात नैऋत्य कोपऱ्यापासून करायची आहे. ही पंती एका डिशमध्ये घ्या, म्हणजे तुम्हाला चटका लागणार नाही. घरात फिरवून झाल्यानंतर हा परत धूप नैऋत्य कोपऱ्यात ठेवायचा आहे. जागा नसेल तर कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. हा दिवा ठेवताना आपले तोंड आपल्याला दक्षिण दिशेला करायचे आहे. 108 वेळा ओम पितराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा पितृदेव भव असे म्हणायचे आहे. 108 वेळा हाही मंत्र म्हणायचा आहे किंवा 11, 21, 51 वेळा म्हटलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे की कृपा आशीर्वाद आमच्यावर कायम राहू द्यात. तुमच्या आशीर्वादाने आमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आम्हाला सुख समृद्धी मिळेल. दुसऱ्या दिवशी हा दिवा कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय सुंदर आणि साधा सोपा असा उपाय आहे. तर काय करायचं आहे आपल्याला या दिवशी ईशान्य कोपऱ्यात लाल कपड्यावर झाडू ठेवायचा आहे. आपण ज्यांनी रोज कचरा काढतो तो झाडू ठेवायचा आहे किंवा नवीन आणला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे व एक तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आपण माता लक्ष्मीचा जप करायचा आहे व त्या झाडूला एक लाल दोरा बांधायचा आहे. जिथे आपण झाडू पकडतो तेथे तो दोरा बांधायचा आहे. पूजा व जप झाल्यानंतर झाडू लाल कपड्याने झाकून ठेवायचा आहे व दुसऱ्या दिवशी सर्वप्रथम ह्या झाडूने स्वयंपाकघर झाडून काढायचं आहे व नंतर बाकी रूम झाडायची आहे. यांनी काय होईल तर निगेटिव्ह एनर्जी निघून जाईल व जेथे जेथे हा झाडू फिरेल तेथे तेथे माता लक्ष्मीचं साक्षात आगमन होईल. तर हा उपाय आपल्याला <clears throat> संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. तर अतिशय सुंदर साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करून बघा. नक्कीच तुमचे सर्व दुःख नाहीसे होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल. आणि त्याचबरोबर पितरांची सुद्धा सेवा करायची आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी राहणार नाही. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.